हा हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि फायनली गौरी आगमनाची तयारी होणार आहे. म्हणजे मी साड्या वगैरे सगळं सगळं नेसून पूर्ण तयार करून ठेवणार आहे आणि नंतर मग माझ्या जाऊबाईंना गौरी आतमध्ये घेण्यासाठी म्हणजे तुळशीपासून ते घरापर्यंत घेण्यासाठी बोलवणार आहे, कारण तिला पण तिच्या गौऱ्या बसवायच्यात आणि परत लय वेळ जाईल, म्हणून मी बाकी सगळं रेडी करणार आहे. फक्त मुखवटे आणताना तिला घेऊन येणार आहे. ही जी बॉडी घेतली आहे ती मी ही घेतलेली म्हणजे फायबरच्या बॉड्या मला इकडे भेटल्याच नाहीत, आमच्या दहिवडीत भेटली आणि खूप कमी प्राइसमध्ये खूप सुंदर भेटली. म्हणजे सगळं आहे, फक्त जोडायचे जोडायचे सेम फायबर सारखंच आहे, फक्त हे फायबर नाहीये, पण त्या मानाने खूप छान आहे आणि रेटच्या मानाने पण खरंच खूप सुंदर आहे. तर आता मी दोन साड्या चार साड्या घेतलेल्या, आता बघूयात. माझी चाललेली नऊवारी नेसवायची, पण मी ट्राय करून बघितली पण काही एवढी खास वाटत नाही, म्हणजे मला तशी नेसवायला येई नाही, खास नाही मला नेसवायला येई नाही, त्याच्यामुळे मग मी म्हटलं चला घागरा साडी नेसूयात. तर आता थोडं ह्यांना मदतीला घेते, कारण श्रीला आईंनी घेतलेला आहे. पहिल्या ह्याच्या अशा प्लेट्स पडून घेते, जो आपल्या निर्या असतात का नाही, म्हणजे मी पण ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यात यूट्यूबवर.
पीस काढला नाही का त्यांनी?
काढलाय नाही निर्यांना येते. ह्या ज्या आहेत त्या प्लेट्स करून घेतलेत. आता ह्याला एका साईडने पिन लावते, कारण आम्ही दोघांनी केले त्याच्यामुळे झाले ते वर खाली
एकट्याने केल्यावर व्यवस्थित होतात का?
नाही, म्हणजे निसटणार नाहीत ना. आणि इथे थोडासा पदर ठेवलाय. आता हा पुढचा आहे का नाही हे ऑप्शनल आहे, जर ह्याच्यामध्ये तो पदर व्यवस्थित वाटला ठीक, नाही तर ही दुसरी चंद्रकोरनी गुंडाळणार. चला आता बघूया. ह्या मी चंद्रकोर पैठणी फलटणमधून घेतलेल्या, ज्या की तुम्ही पाहिल्याच होत्या. मी खरंच खूप ट्राय केला, खूप म्हणजे जवळजवळ एक एक वाजेपर्यंत तर मी ट्राय करत होते नऊवारी नेसवण्यासाठी, पण कसं मला दुसऱ्यांना पण नाही नेसवायला येत नऊवारी एवढी. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे माणसांचं कसं होतं, म्हणजे आपलं लेडीजचं कसं होतं, आपण वर गाठ वगैरे बांधून नेसू शकतो. इथं मला गाठ मारायची आणि हे मला समजतच नव्हतं.
जाऊ दे, नेक्स्ट टाईम अजून ट्राय करेन, <laughs> म्हणजे प्रॅक्टिस करेन आणि त्यानंतर डिसाईड करेन. मग त्यानंतर असं ठरलं की आपण घागरा साडी नेसूयात. म्हणजे मी यूट्यूबवरच पाहिलं की गौराईंना कशा कशा साड्या छान वगैरे दिसतील. मग त्यामध्ये ही घागरा साडी दिसली आणि ती खरंच खूप छान पण दिसत होते. मग काय ही ठरवली, आपल्या जशा नॉर्मल निऱ्या असतात तशा निऱ्या करून घेतल्या आणि वर एकच पिन लावली. काही काही लोक तीन चार पिनासुद्धा लावतात, पण मी वर एकच पिन लावली जेणेकरून कोणतीही निरी सुटू नये, म्हणजे खाली वगैरे येऊ नये. त्यानंतर वर पिन लावल्यानंतर ती फक्त आहे तशी बॉडीमध्ये ठेवली. हे जर तुम्ही स्टँडला जरी नेसवायच्या म्हटल्या ना तरी इझिली होऊ शकतात, कारण मागच्या वर्षीपर्यंत मी स्टँडलाच नेसवत होते. त्यानंतर मग ह्यांना म्हटलं की गौराई थोड्याशा घ्या, कारण आम्ही दोघंच आई श्रीला घेऊन बाहेर रानातली कामं त्यांची चालूच होती. मग आम्ही दोघांनी मिळून गौराया बसवल्या, कारण आमच्याकडं मी कितीतरी वेळा म्हटलं आमच्याकडं कोणी माणसं पण नाहीत आणि कोणी कोणाकडे एवढं जात पण नाही. त्यानंतर पूर्ण साडी नेसून घेतली. पहिला साधा पदर करत होते, पण तो म्हणजे म असं वाटलं की आपण शारदा देवी जी असते ती बसूयात, कारण आमच्या घरी संगीतमय वातावरण आहे. म्हणजे माझ्या माहेरी तबला, पेटी म्हणजेच हार्मोनियम, तबला, त्यासोबत बऱ्याच गोष्टी ज्या संगीतमय असतात किंवा संगीतातल्या असतात त्या असतात. मग म्हटलं आपण शारदा देवी बसूयात, कारण श्रीलासुद्धा खूप आवड आहे, जे की तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये पाहिलंच असेल, म्हणजे मी जेव्हा माहेरी गेलते तेव्हा. आणि मी पण त्याला ह्या क्षेत्रामध्ये टाकणार आहे. सो मग आमचं असं ठरलं की शारदा देवी नेसूयात. मग काय, मग साध्या जी होता पदर त्याचा मग तो गुजराती पॅटर्नमध्ये झाला आणि खूप छान झालं. पहिल्यांदा ही साडी थोडीशी एक पिन निसटल्यामुळं ही अशी झाली. मी सांगितलं ना, एक जरी निरी निसटली तरी हे असं होणार. मग काय, हे मला पुन्हा सगळं परत काढायला लागलं आणि पुन्हा मग मी नेसवायला चालू केली. आणि स्टँडवर कसं असतं माहिती आहे का, तुम्ही वरच्या साईडला आहे ना थोडंसं हे करून घेऊ शकता, काय म्हणतात, एक साडी गुंडाळून घ्यायची, तेव्हा तो बरोबर आकार येतो. बघू शकता किती सुंदर प्लेट्स पडलेत, म्हणजे एवढं तर मला स्वतःला नेसवायला पण येणार नाहीत, एवढ्या सुंदर प्लेट्स गौरायांच्या साड्यांना पडलेल्या आहेत. मला खरंच खूप आवडल्या आणि साड्या पण खरंच खूप सुंदर दिसत होत्या, म्हणजे एवढ्या भारी दिसत होत्या ना की बासच. त्यानंतर यांचं पण तयार करून झाल्या, म्हणजेच जे आपले आहेत प्लेट्स वगैरे सगळं. एक गौराई पूर्ण रेडी होती. मी म्हटलं ना, मी फक्त मुखवटे आणतानाच तिला बोलवणार होते, कारण तिला पण तिच्या घरच्या गौराया होत्या आणि आमचा म्हणजे मला माझ्या. आणि मला लास्ट व्लॉगला पण कमेंट्स होत्या की तुझी जाऊबाई वगैरे आली नाहीत का, तर आता तिचा डिलेवरी टाईम आहे, तिची डिलेवरी कधीही होऊ शकते, त्यामुळे ती तिच्या माहेरी आहे आणि आम्ही खूप एक्सायटेड आहोत. आणि तिची डिलेवरी तेव्हाच होईल जेव्हा मी इथून बंगालला जाईल आणि तेव्हा मग रिटर्न फोन येईल की बेबी वगैरे झालं, असंच होणार आहे. बघूयात, आमचं चाललेलं आहे भेटायला जायचं, पण हे सण त्यामध्ये आमची सुट्टी पण संपली आहे, कारण गौराया जाणार आणि आमची सुट्टी संपणार असंच होणार आहे. त्यानंतर मग जे कंबरपट्टा वगैरे होता तो छान असा लावून घेतला. म्हणजे ज्या वरच्या निऱ्या आहेत पदराच्या प्लेट्स आहेत तर त्यासुद्धा व्यवस्थित चापून चुपून बसतील, कुठेही हलणार नाही, कारण गरमी जरा जास्त जाणवते, त्यामुळं फॅन कंटिन्यू चालू असतो. नशीब आमचं श्री इकडं जाय नाही, श्री इकडं जात नाही, कारण मी लाईटिंग एवढी चालूच ठेवत नाही. लाईट चालू ठेवली ना की श्रीला बरोबर ते दिसतं आणि श्री चांगला तिकडं पळतो. त्याच्यामुळं मग मी <laughs> एक टेक्निक काढली की आपण लाईटिंगच बंद ठेवूयात, म्हणजे श्रीचं एवढं तिकडं लक्ष जाणारच नाही. तरीही त्याचं लक्ष जातं, पण तो जास्त करून घरात राहण्यापेक्षा बाहेर राहणंच पसंत करतो. म्हणजे तो आणि त्याची आजी दोघंही बाहेरच असतात, फिरतच असतात. त्याच्यामुळं म्हणजे बाहेर मूग घेवडा हे गोष्टी चालू आहेत. मग त्याला झाडाखाली व्यवस्थित हे केलं की त्याचं त्याचं काम चालू असतं आणि तिकडं आईंचं चालू असतं. तर अशा प्रकारे दोन्हीही गौरायांना म्हणजेच आमच्या घरच्या लक्ष्म्यांना छान अशा साड्या नेसून घेतल्या. खरंच मला आवडलं आणि आमच्या ह्यांना पण खूप आवडलं की ठीक आहे तुला जमतं आहे. म्हणजे मी एवढ्या हट्ट करून, म्हणजे मी सांगू शकत नाही मी ह्या गौरायांसाठी किती फिरली आहे, म्हणजे फुल बॉडीसाठी हट्ट करून आणल्यास, हे केलंस ते केलंस, पण तुला जमतं आहे. त्यानंतर मग मी बांगड्या घेतल्या, पण काय झालं माहिती आहे का, मा ह्या बांगड्या बसल्याच नाहीत. म्हणजे ज्या हिरव्या बांगड्या आहेत ना त्याची साईज कमी पडली. आता मी उद्या दहिवडीला जाणार आणि ज्या स्प्रिंगच्या बांगड्या असतात ना त्या घेऊन येणार. आता तात्पुरत्या फक्त दोन गुलाबी माझ्याकडे ज्या होत्या बांगड्या, कारण साडीला गुलाबी बॉर्डर होतं त्यामुळे मग मी गुलाबी आणि हिरव्यांचं कॉम्बिनेशन घेतलं होतं, त्या घातल्या, पण म्हणजे त्या काही हिरव्या गेल्याच नाहीत. मग आता मला उद्या जाऊन स्प्रिंगच्या आणायला लागतील. मग काय तात्पुरतंच म्हटलं ठीक आहे, हात रिकामा नको म्हणून दोन गुलाबी बांगड्या घातल्या, त्यासुद्धा अशा मला वाकवाव्या लागल्या आणि त्यानंतर घालायला लागल्या, कारण हाताची जी अशी खालचा हात होता त्याची साईज ब्रॉड होती आणि त्या काही जात नव्हत्या. तर अशा प्रकारे आमच्या दोन्हीही गौरायांचं ज्या बेसिक प्रिपरेशन आहे ते झालं. आणि किती सुंदर दिसतं, म्हणजे माझीच नजर लागेल <laughs> एवढ्या सुंदर दिसत होत्या. आणि मला खरंच खूप आवडतो गौरी गणपतीचा सण, मला खूप आवडतो आणि मी ह्यातली प्रत्येक गोष्ट ना गोष्ट खूप मनापासून करते. त्यानंतर त्यांना म्हटलं की आतमध्ये ठेवून घेऊयात, कारण खूप जड झालं होतं. ही बॉडी फायबरची नसल्यामुळं मग त्याची खूप जड होतं. ह्यांना म्हटलं तुम्ही मला मदत करा, कारण मला तर होणारच नाही. मग ते म्हटले की तू वर हात लाव आणि मग मी खालून जो काही मी चौरंगावर बसवल्या होत्या त्या ठेवूयात. तर एक गौराई तर आपली बसवून झालेली आहे, आता दुसरी फक्त आतमध्ये न्यायची आहे, ती पण ह्यांनी व्यवस्थित आतमध्ये नेली. आता असं झालं होतं माहिती आहे का, एक चौरंगाची हाईट मोठी आणि एक चौरंगाची थोडीशी कमी होती, कारण एक माझ्या लग्नातला होता, एक तिच्या लग्नातला होता, त्याच्यामुळं काय मग हाईट कमी झाली. त्यानंतर मग मागचे जे दोन फ्लॉवर पॉट्स होते ते सुद्धा काढले आणि सगळं आवरल्यानंतर मग मागच्या जाऊबाईंना बोलवलं.
लावली नाही.
भिजले वाटते.
भिजलं का? काळीने हे करा, हाताला भाजल, गरम असन, रात्रीपासूनच आहे.
तिथं हात लावा, इकडून हात लावा.
आम्ही दोघी पण घाटाखालचे आहोत. त्या आमच्या इकडे गौरी गणपती खूप छान आणि मोठ्या प्रमाणात सेलिब्रेट होते. तसं इकडं अजिबात नाही आहे. इकडच्या लोकांचं फक्त असतं शेतातली कामे बस, त्याच्या पलीकडे त्यांचं लाईफच नाही आहे. पण आम्ही दोघी खूप आनंदाने ते सेलिब्रेट करत असतो. दुसरे कोणाला बोलवलं तरी दुसरं कोणी येणार नव्हतं, कारण सगळे रानात होते. त्याच्यामुळं काय म्हटलं, आपण दोघीच बसूयात आणि अशा प्रकारे आमची सुरुवात झाली.
बसवायचे आता गेल्यानंतर.
गणपती बाप्पा मोरया,
मला वाटलं तुला एवढा वेळ लागतो म्हणजे तुमची तयारी चालली, म्हणून म्हटलं आपण निवांत बोलूयात, त्यांचे बसून वगैरे येतात. पुढं कधी आवरायचं
पुढं काय आवरायचं?
त्यांच्या साड्या आणि त्यांचं सगळं सजावट आणि ही ती.
बघ टेन्शन अगं, बाय बाय बाय.
अगो बाई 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 बाई.
घरातच उठावर
घरातच उठावते मग, थांब की मला जाऊ दे. त्या दोघी पण घाटाच्या वर काय पोरीच भेटत नाही ते आता.
तुम्ही आला असता आम्हाला शोधत.
अच्छा,
इथं ठेवू का? पडतील पाट्यावर ठेवायला गेल्यानंतर.
साड्या छान आहेत का?
हो, साडी छान आहे. मी पण घागराच घालणार होते. स्टॅपलर वगैरे आहे का?
स्टापलर देतो एकच नाही.
तुम्ही
ह्यांना पाठवलं दहिवडीला आणि दुसरी एक आणली.
आता बघ बरं खाली.
ओके.
ओके.
अगं मी फलटणला गेलती ह्या साड्या आणायला.
आम्ही फलटण साड्या नाही.
मला वाटलं आल्यानंतर येताल, पण आम्ही पण गेलो होतो दहिवडीला.
नाही ग, मला यायचं पण नव्हतं ना.
कुठलं गाणं म्हणतोय रे? गाणं कुठलं म्हणतोय रे?
त्यानंतर काय आहे का हेच?
कुठलं गाणं कुठलं गाणं म्हणतोय रे? संध्याकाळी घेऊन जा, तुला बारा वाजता झोपून दिलं तरी विचारते. कुठलं गाणं म्हणतोय रे?
लवकर बोलणार आहेस मी.
काका कुठे?
हा?
मला येत आहे का?
हो.
कटिंग पण करताय का ते?
कटिंग करत असेल, करते की.
ते मशीन वगैरे घेऊन यायचं आहे का मग?
हो, येईल की.
आणि मग आला तर मला सांग. वर्षी ते आतलं आणलंय बघ, ते तीन हजार रुपयाला बसलं.
गणपती बाप्पा.
ते गणपतीच्या आतलं ते वरचं लाइटिंग हे आहे ना ते.
पा पा पा.
आणि गणपती बसवलाय ते एक हजार रुपयाचा आहे मधलं.
होय.
हा.
गणपती बसवला.
लय वेळा बदली बदली म्हणलं, आता नवीन टेक्निक चालू करू, गुजरातीत नेसू.
अरे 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 अरे.
अरे काल फलटणवाल्याला फोन केला, तो म्हणला ऑफर चालू आहे आमच्याकडे, दोन हजारमध्ये दोन साड्या.
ही एक हजारला साडी भेटली एक.
मग गेलो फलटणला, आजच्याच दिवस आहे ऑफर म्हणला.
फलटणला गेली दहीवडीत तर एकोणीसशे रुपये सांगायला लागले एका
दहीवडी लय महाग आहे.
होय.
साडीला.
हा, तसं.
पैसे तेवढंच गेलं माझं, कारण तेवढे दोन घ्यायच्या होत्या, ते
पेट्रोलला
अरे अरे अरे
फलटणमध्ये चार घेतल्या ना.
चालून आली.
अरे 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 अरे.
पेट्रोलचं एक्स्ट्रा गेला अजून. तुझी सुट्टी कितीपर्यंत आहे? सतरा.
हो, सतरा. गणपती बाप्पा मोरया.
तुम्ही पण आमच्या आईसारख्या तुला मोकळं केलं तुम्ही.
हा?
असं काम.
का? नको नको, ते नको पकडायला, सगळं येईल इकडं पुढं, सगळे शिवाय देतील आपल्याला.
लय ट्राय केला, पाय वगैरे सगळे आहेत की त्याला.
आतमध्ये असं काहीतरी नॉड वगैरे बांधायला लागलं असतं. पॅन्ट पॅन्ट घाल पायाला असते.
नाही, पॅन्ट, हा पॅन्ट पण आहे, सगळं दिलेलं आहे फक्त.
माझ्याकडे आम्ही शॉल घेतली होती लग्नात ना, त्यामुळे ते शिवणार. सुप्रियाची असेल की कधी?
पण एकच आहे ना.
ती कुठं आहे आता?
ती मम्मीकडं, तिची डिलिव्हरी डेट आली आता.
मग तब्येत बरी आहे का?
हो, आहे की.
बॉडी कितीला घेतल्या बेडशीटची?
अजून पैसेच नाही दिले, पण त्यांनी मला साडेचार हजार सांगितलेलं पूर्ण सेट. हा,
हा का?
त्या मानाने खूप स्वस्त भेटला.
हा, मला तर संध्याताई म्हणल्या पंधरा हजाराला वगैरे आहेत.
लय म्हणजे लय म्हणजे लय स्वस्त भेटला मला. पंधरा पंधरा सोळा फायबर, हा फायबर नाही ना, पण तरी पण हा नऊ दहा पर्यंत जातो.
काय रे, आपल्याकडे बघूनच झालंय का कोण?
बघा तरी
फिरतं ते पण अं, जागाच राहिली नाही त्याला आता फिराय.
पाय असल्यामुळे लई नीट बसायला झालं त्याला पाय पण आता.
ना हा ते त्या ह्याच्यातला आहे ना, शोच्या ह्याच्यामधला.
आणि अशा प्रकारे आमच्या गौरायांचं म्हणजेच आमच्या घरच्या लक्ष्म्यांचं घरी स्वागत झालं, आगमन झालं. उद्या दहिवडीला जाऊन छान अशी चुनरी आणते, त्यासोबत हिरव्या बांगड्या आणते आणि अजून छान डेकोरेशन करते. मी पूर्ण वस्तीला हळदी कुंकवाला बोलवणार आहे. आता येणार का नाही येणार तो पुढचा प्रश्न आहे. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. Bye bye.